खाकी वर्दीचे स्वप्न उराशी बाळगून हल्लीच्या काळात ती वर्दी मिळवणे सुद्धा शक्य नाही. मात्र दररोज सराव आणि अभ्यासाच्या भरोशावर kholapur गावातील उमेश थोरात नामक युवकाचे अखेर पोलीस बनण्याचे स्वप्न पूर्ण झाले. त्याच्या निवडीबद्दल धामोरी बस स्टॉप येथून गुलाल उधळीत जंगी रॅली काढण्यात आली. यावेळी गावकऱ्यांनी उमेश थोरातला शुभेच्छा दिल्यात.
हल्लीच्या काळात पोलीस बनणे हे काही सोपं राहिलेलं नाही. पोलीस भरती देणाऱ्यांना सुद्धा मैदानी सराव सोबतच लेखी परीक्षेकरिता जीवनाची पराकाष्ठा करावी लागत असते. अशी जिद्द भातकुली तालुक्यात येत असलेल्या kholapur या गावातील उमेश थोरात यांच्या मनात पेटली होती. त्याने सतत अभ्यास करून जिद्दीच्या भरवशावर अखेर पोलीस बनण्याचे स्वप्न साकार केले. उमेश थोरात या मुलाने 2016 पासून पोलीस भरतीची सातत्याने तयारी केली होती. अखेर उमेश यांचे पोलीस बनण्याचे स्वप्न साकार झाल्याने अकोला पोलीस दलात उमेश थोरात यांची निवड झाल्याचे माहिती मित्रांना मिळताच धामोरी बस स्टॉप येथे गुलाल उधळत मित्राचे जंगी स्वागत केले आणि पुढील वाटचालीच्या शुभेच्छा सुद्धा दिल्या.
आमचा मित्र उमेश थोरात जिवलग मित्र आहे आमचा तो आणि खूप वर्षापासून आम्ही सोबत राहिलेलो आहे आणि 2016पासून तो स्ट्रगल करत होता तो आणि आज त्याला यश मिळालेले आहे आणि आज अकोला येथील त्याचं पोलीस मध्ये सिलेक्शन झालं आणि त्याला खूप खूप पुढील वाटचालीसाठी आम्ही आहे शुभेच्छा देतो त्याला. आम्हाला खूप खुशी झालेली आहे आणि त्याचे बरीचशी त्यांना खूप मेहनत केलेली होती आणि त्याच्या मेहनतला आज यश मिळाले आणि त्या यश मिळाले त्याच्यामुळं आम्हाला खूप खुशी झाली आणि त्या खुशीमुळं आम्ही आज त्याचं जंगी स्वागत केलेलं आहे.